या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत वरुड नगरीचे नगराध्यक्ष पदाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ईश्वर शिवकुमारजी सलामे. एका सामान्य कुटुंबातून आलेलं व्यक्तिमत्व आहेत. सर, सर्वप्रथम चुडामणी परिवारातर्फे आपलं स्वागत सर.
धन्यवाद.
सर, आपण वरुड नगर परिषदचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या वतीने. एक पक्षाने खूप मोठा विश्वास आपल्यावर टाकला आहे. सर, आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, काही येत्या काही दिवसात निवडणूक आहेत आणि आपण नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवार सुद्धा आहेत, लोकांच्या घरात आशीर्वाद घेण्याकडे चालले आहेत. सर, आपला एक विषय आहे सर, आपण वरुड नगराध्यक्षाच्या वरुडच्या विकासाकरता वरुड काय विजन आहे सर? जे आपण नगराध्यक्ष होणार आहेत, पण आपलं काय विजन आहे?
वरुड शहराला सुरक्षितता आपल्याला कशी देता येईल, स्वच्छता कशी करता येईल, रोजगार निर्मिती देणारा एक विजनेबल सिटी तयार कशी करता येईल. आता तेवढंच तयार करून होणार नाही, तर आपल्याला एक विकासासाठी मानव केंद्रित आर्थिकदृष्ट्या बळकट असं शहर तयार करायचं आहे आपल्याला. आपल्या शहरातील सगळ्यात मोठा प्रश्न आहे पाण्याचा. त्या पाण्याच्या समस्या ज्या आहे प्रत्येक प्रभागात अडचणी आहे, त्याचा आपण सुनियोजित एक मास्टर प्लॅन कसा तयार करता येईल त्यावर आपल्याला सर्वात आधी काम करायचं आहे. त्यानंतर कचरा आणि स्वच्छता ही सर्वात मोठी समस्या प्रत्येक लोकांमध्ये आहे. त्याला आपल्याला त्याच्यावर प्रत्येक प्रभागातील कचरा आणि सांडपाणी जिथे कुठे असतील त्याचं आपल्याला त्याच्यावर मॉनिटरिंग कोणत्या पद्धतीने करता येईल यावर आपल्याला काम करायचं आहे. वाहतुकीसाठी नो कोंडी झोन तयार कसा करता येईल आणि प्रत्येक प्रभागामध्ये एक समिती तयार करून त्या समितीवर आपल्याला समितीकडून कसं काम करून घेता येईल, तिथल्या समस्या त्याच प्रभागात कशा सोडवता येईल याच्यासाठी आपल्याला त्यावर काम करायचं आहे.
सर, वरुडकरांच्या खूप काही अपेक्षा नाही आहेत. मेन विषय आहेत पाणी, कचरा आणि स्वच्छता हा मेन विषय आहे. म्हणजे एक वरुड स्वच्छ सुंदर वरुड राहावं याकरता खूप मोठे प्रोजेक्ट सुरू आहेत. काही ठिकाणी आपण पाहू शकता, काही नगर परिषदा पाहू शकता. आपल्या अमरावती जिल्हा म्हणजे आपल्या नागपूर जिल्ह्यातील काटोल नगर परिषद पाहू शकता आपण. एक चांगलं स्वच्छ सुंदर नगर परिषद एक विजन आहे संजनी करून. तर असं काही आपलं विजन आहे का, समजा कायमस्वरूपी अशा काही योजना करता येईल का की जे पाण्याची समस्या आहे, जे स्वच्छतेबाबतचा विषय आहे किंवा काही कचरा संदर्भातला आहे, त्यात कायमस्वरूपी काही असा विजय होईल का? कारण की आम्ही पाहिला आहेत नगराध्यक्ष येतात, काम करतात, लाखो रुपये त्या योजनेवर खर्च केला जातो, परंतु जैसे ते आणखी ते परत जैसे ते राहते. आता पाण्याचा प्रश्न आहे, 4-4 दिवसाबाद नळ येतात, लाखो रुपयाच्या योजना येतात, लाखो रुपयाचे बिलं निघतात, परंतु ते समस्या कायम आहेत.
पण जर अशी काही एखादी योजना आपल्या डोक्यात आहे की ही या समस्या खतम झाली पाहिजे, म्हणजे एखाद्या शासनाचा पैसा, जनतेचा पैसा आहे, हा चांगल्या कामी खर्च करून ही योजना कायमस्वरूपी जनतेच्या कामी येईल, असं काही प्लॅनिंग आहे का सर?
प्रत्येक वार्डासाठी आपण स्वतंत्रपणे एक वेळापत्रक तयार करणार आहे. त्यानंतर जो कचरा आहे तो वेळेवर उचलला जावा यासाठी आपल्याला डिजिटल मॉनिटरिंग कसं करता येईल यावर आपण काम करणार आहे. आपल्याला एखादा मॉडर्न सॉलिड वेस्ट प्लांट कसा तयार करता येईल, त्यानंतर मोठ्या चौकाचे सुशोभीकरण कसे करता येईल यावर आपण काम करणार आहे. दैनंदिन जे धोरण आहे आपलं त्यावर वर्षभर जे पाणी पुरवठा आहे म्हणजे त्या वॉटर टेबल आपल्याला जो आहे त्याला कसं आपल्याला वाढवता येईल त्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंगसाठी आपण त्याच्यावर काम करणार आहे.
आपण आमदार उमेश यावलकर यांचा विश्वास जिंकला, आज त्यांच्या विश्वासाने आपल्याला तिकीट मिळाली, आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात. सर, आपण नगराध्यक्ष जर निवडून आले समजा घ्या, किंवा आपण नगराध्यक्ष, आपण आता जनतेचा विश्वास कसा मिळवा?
विश्वास बोलण्याने नाही तर पारदर्शक कामकाजाने मिळवता येतो. त्यामध्ये काही असे मुद्दे आहे की आपण करू शकतो. सर्व नागरिकांसाठी जे निर्णय आपल्याला घ्यायचे आहे, जे सभागृहात आपण निर्णय घेतो त्याची सार्वजनिक माहिती नागरिकांना कशी देता येईल याच्यावर मला काम करायचं आहे. आणि दर महिन्याला आपण जनसभा कशी करता येईल यावर आपण एक काम करू शकतो.
सर, वरुड शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सुरक्षितता. एक शाळा, कॉलेज आणि मध्यवस्तीमध्ये असल्यामुळे खूप काही प्रॉब्लेम. सुरक्षा दृष्टिकोन आपलं काय विजन आहे सर?
सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक चौकामध्ये एक CCTV camera आपण बसवू शकतो. त्याचं मॉनिटरिंग हे सगळं नगर परिषदेच्या अंतर्गत असायला पाहिजे. सोबतच आपण जे कचरा संबंधित असलं की फुटपाथ क्लिअर व्हायला पाहिजे. तिथे जे काही इलिगल गाड्या किंवा गाळे लागलेले असतील ते आपल्याला कसे काय व्यवस्थित लावून म्हणजे त्यांचं उद्या जे रोजगार आहे त्याच्यावरही काही तडा जाणार नाही, त्याला व्यवस्थित सुनियोजित करून आपण त्यांच्यासाठी ती व्यवस्था करणार आहे.
सर, महत्त्वाचा विषय वरुडकरांचा जो आहे तो म्हणजे वाहतुकीचा प्रश्न आहे. शहरात म्हणजे शहराची लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळे जे वाहतुकीचे प्रश्न निर्माण होतात. सोबतच सुरक्षेबाबत आपण चर्चा केलीच आहे, परंतु सुरक्षेचा विषय तो पण फार महत्त्वाचा आहे. त्याच व्यतिरिक्त असा एक मेसेज एक माध्यमात पसरला जात आहे की जो आठवडी बाजाराचा जो विषय आहे की अत्याधुनिक जे मोठं जे व्यापारी संकुलन होणार आहे ते होणार आहे, परंतु जो आठवडी बाजार आहे लोकांचा हक्काचा जुना, त्याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे, काय नियोजन आहे?
जुना जो आठवडी बाजार आहे त्या आठवडी बाजारासंदर्भात काही संभ्रम आहे की बुवा तो बंद होणार आहे आणि नवीन जुना आठवडी बाजार बंद होऊन तो दुसऱ्या जागी जाणार आहे. पण हा संभ्रम लोकांनी ठेवू नये. जो जुना आठवडी बाजार आहे तो तिथेच राहणार आहे. नवीन एक आधुनिक आपण आठवडी बाजार कसा तयार करता येईल, तिथलं संकुल कसं तयार करता येईल याच्यावर माननीय आपले आमदार श्री उमेशजी यावलकर याच्यावर काम आपण करणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी एखादं लायब्ररी कशी तयार करता येईल, ध्यान केंद्र तयार कसं करता येईल, मनोरंजनासाठी आपण तिथे काय व्यवस्था करता येईल, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ओपन गार्डन कसं करता येईल, त्याला सुशोभित कसं करता येईल. त्यानंतर चुडामणी नदीचा खूप सर्वात मोठा प्रश्न आहे की त्याला संरक्षण भिंत नाही, संरक्षण भिंत देऊन तिथे वॉकिंग ट्रॅक कसा तयार करता येईल. काही लोक जे पोलीस ग्राउंडवर प्रॅक्टिस करतात, आपल्या इथे शाळेच्या ग्राउंडवर जे प्रॅक्टिस करतात, तो ट्रॅक खूप छोटा आहे, त्याला वाढवून तो 400 मीटरचा आपल्याला कसा करता येईल यावर आपण काम करणार आहे. सोबत नगर परिषदेचं एकही उद्यान असं नाही की जिथे लोक येतील एक विरंगुळा म्हणून की बा आज एखादा सुट्टीचा दिवस आहे आणि आपण तो तिथे घालवला पाहिजे, या अशा काही गोष्टींसाठी आपल्याला काम करणार आहे आपण.
सर, मैदानात अनेक उमेदवार रिंगणात आहेत, प्रत्येकजण आपापली बाजू मांडत आहेत, आपण सुद्धा नागरिकांचे आशीर्वाद घेण्याकरता जात आहेत, तर सर नेमकं आपलं काय विजन राहील समजून घ्या या लोकांपैकी वेगळं?
ते बोलतात, मी करून दाखवणार. ते सत्ता मागतात, मी जबाबदारी स्वीकारणार. नमस्कार, मी ईश्वर शिवकुमारजी सलामे सर्व वरुडवासियांना विनंती करतो की येत्या 2 तारखेला सर्व वरुडवासियांनी कमळ या चिन्हासमोरील 8 नंबरची बटन दाबून भरघोस मताने विजयी करा व सर्व 13ही प्रभागातील सदस्यांना भरघोस मताने विजयी करा. वरुडच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी सदैव कटिबद्ध राहील.
आपल्यासोबत होते भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ईश्वर शिवकुमारजी सलामे. नेमकं वरुडच्या विजन, वरुडच्या विकासाकरता वरुडचं काय विजन आहे, नेमकं त्यांच्या डोक्यात काय संकल्पना आहे आणि एक उच्च शिक्षित असलेलं इंजिनियर व्यक्तिमत्व असलेलं व्यक्तिमत्व नेमकं वरुडचा विकास कसा करणार आहे, त्यांनी एक आपलं स्वप्न त्यांनी आज प्रेक्षकांसमोर ठेवलं. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेचा प्रवीण सावरकर, Chudamani news portal.